दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहता तालुक्यातील चितळी येथे नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात प्रथमेश वाघ या तीन वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दिवसाढवळ्या घडलेली घटना ही अतिशय खळबळजनक आणि दुर्दैवी असून घरासमोर बागडणारा प्रथमेश क्षणामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात गतप्राण झाला. ही घटना सर्वांच्या मनाला चटका लावून गेली आहे. तर मयत प्रथमेश वाघ याच्या कुटुंबाची माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी चितळी येथे जात भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. मृत झालेल्या प्रथमेशच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देऊ असंही आश्वासन त्यांनी दिलंय.
तर अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी मी बोलले, जिल्ह्याच्या मॅडमशी मी बोलले, त्यांनी सांगितलं की आम्ही सहा पिंजरे लावले, अजून आणतो. परंतु आज गावात दहशतीचं वातावरण आहे अतिशय. गावकरीच भयभीत नाही तर गावात छोटी जी मुलं आहेत ती सुद्धा शाळेत कोणी सायकलवर जातं, कोणी बाहेर दाराच्या बाहेर खेळायला यायला सुद्धा मुलं घाबरायला लागली. अशा पद्धतीचं एक सगळीकडे घबराटीचं वातावरण आहे. तर मी वन अधिकाऱ्यांना एकच सांगते की आपल्याला जर का काही अडचणी असतील, आपल्याकडे अजून पिंजरे कमी असतील, आपल्याला ज्या ज्या काही सुविधा कमी असतील त्या आपण तातडीने आम्हाला सांगाव्यात, आम्ही वनमंत्र्याशी बोलतो. पण हे सगळे सामान्य शेतकरी आहेत आमचे, या शेतकरी भयभीत झालेले आहेत. म्हणजे जनावरं मोकळे असतात, शेळ्याही मोकळ्या असतात, कधीही जर का असं मोकाटपणे सगळीकडे जर बिबटे फिरायला लागले तर जगायचं कसं? आणि आज त्या या घरातलं एक छोटंसं मूल गेलं, ती माऊली आता धाय मोकळून रडते आहे, आजी, सगळा परिवार दुःखात आहे. तर अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे वन विभागाने याची जातीने दखल घ्यावी आणि तातडीने गावात येऊन काय काय सुविधा वन विभाग गावासाठी देऊ शकतंय आणि कशा पद्धतीने हे बिबटे ते लवकरात लवकर ह्या बिबटे पिंजऱ्यात कसे येतील आणि त्याच्या सगळ्या सुविधा कशा या गावाला देता येईल आणि मोकळ्या मनाने कसं गावात वातावरण होईल याच्यासाठी त्यांनी लक्ष द्यावं. तर ग्रामस्थांनी असं सांगितलं की आम्ही सगळ्या गावातल्या ग्रामस्थांची एक गाव गावाची सभा बोलवतो आणि तिथं येऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगावं आम्हाला की तुम्ही आम्हाला काय सुविधा देणार आहे आणि तुम्ही आम्हाला हे भयमुक्त कसं आम्हाला इथं वावरता येईल याच्यासाठी काय तुम्ही करणार आहात हे पहिले आपण सांगावं. आपल्या अडचणी काय असतील त्या सांगाव्या, परंतु आम्ही हे किती दिवस जीव मुठीत धरून राहायचं अशी तळतळ आणि कळकळ त्यांनी व्यक्त केली. कारण आज दिवसाढवळ्या असं दारातलं लहान लेकरू जर का जात असेल, फरफटत नेलं गेलं आणि ते ज्यांनी बघितलं त्यां त्यासुद्धा आजीचं असेल, या घरातल्या परिवारातली मंडळींचं सगळ्या अतिशय दुःखी झालेलं आहे. संपूर्ण गावच नाही तर आम्ही सगळेच दुःखी झालेलो आहे की अशी घटना होणं दुर्दैव आहे.
नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येतील असंही कोल्हे यांनी सांगितलंय. ही घटना घडून तीन दिवसांचा कालावधी उलटून गेलाय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाची यंत्रणा कुचकामी ठरत असल्याचं चितळी ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
अजूनपर्यंत नरभक्षक बिबट्याचा सुगावा लागत नसल्यामुळं वाड्या वस्तीवरील राहणारे नागरिक अजूनही नरभक्षक बिबट्याच्या दहशतीखाली जगतायत. Vaibhav Tajne, C news Marathi, Rahata.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.